परभणी शहरामध्ये गेल्या वर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. त्याच्या निषेधार्थ दुसऱ्या दिवशी ज्या संविधान प्रेमी जनतेचा उत्स्फूर्तपणे मोर्चा निघाला, त्यामध्ये भटकेमुक्त समाजातील म्हणजे विशेष करून वडार समाजातील सोमनाथ सूर्यवंशी हा देखील हातामध्ये संविधान घेऊन मोर्चामध्ये होता. पोलिसांनी त्याला अटक केली आणि पोलीस कस्टडीमध्ये अत्यंत निर् अमानुषपणे ते त्याला मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्या दिवसापासून वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी हा विषय अत्यंत गंभीरपूर्वक हातामध्ये घेऊन त्या दिवसापासून आम्ही लढत आहोत. सातत्यानं रस्त्यावरची लढाई केली असेल, त्यांच्या अंत्यविधीचा विषय असेल, परंतु सरकार मात्र त्या दिवसापासून त्या कुटुंबाच्या आणि आंदोलनकर्ते जे होते त्यांच्या विरोधामध्ये होते. आणि म्हणून जे कोणी पोलिसांनी मारहाण केली त्याच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीनं केली. हिवाळी अधिवेशन नागपूरला चालू होतं. त्या अधिवेशनामध्ये या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या प्रश्नाला उत्तर देत असताना सभागृहाला म्हणजेच महाराष्ट्रातील जनतेला संबोधित करताना सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू आहे तो मृत्यू दुर् दुर्धर अशा आजारानं म्हणजे त्याला श्वसनाचा आजार आहे आणि त्याच्यातनं त्याचा मृत्यू झालेला आहे, अशा पद्धतीनं सभागृहामध्ये त्यांनी संबोधित केलं. नंतर काही दिवसांनी लॅबचे रिपोर्ट आले, फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले आणि त्याच्यामध्ये मात्र स्पष्टपणे नोंदी केलेल्या आहेत की त्याला प्रचंड मारहाण झालेली आहे, मणके तुटेपर्यंत मारहाण झालेली आहे, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आम्ही सर्वजण हायकोर्टामध्ये औरंगाबादच्या खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि तिथे ती सुनावणी झाल्यानंतर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने संबंधित पोलिसांवरती खुनाचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचा निकाल दिला. हा हा ऐतिहासिक निकाल होता आणि खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला. त्याची आई देखील त्या ठिकाणी अगदी टाहो फोडून सांगत होती की मला आज न्याय मिळालेला आहे. ज्या कोणी पोलिसांनी हैवानाने माझ्या लेकाला मारलेला आहे, जो वकील होण्यासाठी निघालेला जो माझा सोमनाथ होता त्याला ज्या पद्धतीनं मारलं, आता त्यांना फासावरती लटका कोर्टाने निर्णय दिलेला आहे, गुन्हे दाखल करा. परंतु पुन्हा एकदा आपल्या पोलिसांची जी लक्तरविशीवरती टांगली गेली होती तो चेहरा झाकवण्यासाठी पुन्हा हे जे देवेंद्र फडणवीस आहेत हे पोलिसांच्या वतीनं पोलीस सुप्रीम कोर्टामध्ये त्या निकालाला आव्हान दिलं आणि तिथं ती सुनावणी झाली आणि आज या देशाला एक ऐतिहासिक निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि सांगितलेला आहे की औरंगाबाद खंडपीठाने उच्च न्यायालयाने जो निकाल दिलाय तो त्यांनी कायम ठेवलेला आहे. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीला ज्या ज्या पोलिसांनी मारलेला आहे त्यांच्यावरती खुनाचे गुन्हे दाखल करावेत अशा पद्धतीचा तो ऐतिहासिक निकाल आहे. मला असं वाटतं की आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे की पोलिसांनीच सोमनाथचा मृत्यू मर्डर केलेला आहे, तो खून आहे. आणि म्हणून शेवटपर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः औरंगाबादच्या खंडपीठामध्ये वकील म्हणून हजर होते, सुप्रीम कोर्टामध्ये दिल्लीला देखील ते हजर होते. त्या भटकेविमुक्त समाजातल्या, वडार समाजातल्या त्या सोमनाथला, त्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या निमित्तानं खरं म्हणजे आज सोमनाथ सूर्यवंशी एकटा नाहीये, महाराष्ट्रातल्या अनेक तुरुंगांमध्ये इथले भटके विमुक्त असतील, इथले आदिवासी असतील, इथले मुस्लिम असतील, यांना जाणीवपूर्वक कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यामध्ये अडकून त्यांना आतमध्ये ठोकून टाक ठोकून मारलं जातं, परंतु त्यांची अवस्था मात्र हाकना बोंब अशी होते. असे अनेक सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये मारले गेलेले आहेत. मला या निमित्तानं आता सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय, मी देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, त्यांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे खऱ्या अर्थानं गृह खातं आहे, तुम्ही आता या महाराष्ट्राच्या समोर येऊन जनतेची माफी मागणार आहात का, की आताही सांगणार आहात की सुप्रीम कोर्टाने खोटा निकाल दिला म्हणून? खोटारडे तुम्ही आहात, तुम्ही जनतेसमोर आले पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे की मी जे सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणारं जे वक्तव्य शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये केलं, त्या त्या माऊलीची तुम्ही माफी मागणार आहात का? मला असं वाटतं की तुमच्यामध्ये खऱ्या अर्थाने काही नीतिमत्ता असेल, नैतिकता असेल फडणवीस तुमच्याकडे, तर तुम्ही माफीच मागणार नाही, तर तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. पुन्हा एकदा मी देवेंद्र फडणवीस यांनी दिशाभूल केल्याबद्दल त्यांचा जाहीर धिक्कार करतो. त्याचप्रमाणे या देशामधील आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो हा लढा लढला त्यांना देखील मनापासून त्यांचे आभार मानतो आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला, पोलिसांचा हैवानी चेहरा या ठिकाणी समोर आलेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्याच व्यवस्थेचा की जी जुलमी व्यवस्था आहे त्यांचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धिक्कार करतो, निषेध करतो.